लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज खामगावला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांनी पत्रकारांच्या काही प्रश्नांना उत्तरे दिली आणि तसेच त्यांना या निवडणूक प्रक्रियेसंबंधीची इत्यंभूत माहिती दिली. आपण त्याची काही क्षणचित्रे आपण आता बघूया.
Sir start. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जे सव्वीस खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता जी आपली तयारी आहे ते मी थोडक्यात आपल्याला सांगतो आहे. त्यामध्ये आपल्याकडे मतदारसंख्या ही एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार दोनशे तीन एवढे एकूण मतदान मतदार आहेत. मतदान केंद्र तीनशे अठरा आहेत आणि एक सहाय्यकारी मतदान केंद्र एका ठिकाणी ऑक्झिलरी करून तीनशे एकोणवीस असे मतदान केंद्र होतात. सव्वीस नोडल अधिकारी आणि एकशे साठ कर्मचारी हे तयारीच्या याच्यामध्ये लावलेले आहेत. तसंच ते सोडून आचारसंहितेच्यासाठी व्ही एस टी पथकं पाच, त्यामध्ये वीस कर्मचारी, व्हिडिओ व्ह्यूइंग टीम तीन पथक नऊ कर्मचारी, फ्लाइंग स्क्वॅड नऊ पथक छत्तीस कर्मचारी, स्थिर सर्वेक्षण पथक सोळा कर्मचारी आहेत, पाच ठिकाणी ते लावले जातील असे चौ चौसष्ट कर्मचारी त्यामध्ये काम करतात. निवडणुकीमध्ये तीनशे एकोणवीस मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी नऊशे सत्तावन्न प्लस राखीव असे तीनशे पन्नास केंद्राध्यक्ष आणि एक हजार पन्नास इतर मतदान अधिकारी काम करतील. एकतीस क्षेत्रीय अधिकारी काम करतील, त्यामध्ये तीन राखीव असे टोटल चौतीस क्षेत्रीय अधिकारी काम करतील. एकतीस वैद्यकीय पथकं असतील. वैद्यकीय पथकांमध्ये आशा यांची आणि डॉक्टर्स पण असतील शक्य त्या ठिकाणी. बालसंगोपनासाठी अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मतदार सहाय्यता केंद्र तीनशे अठराही मतदान केंद्रावरती असेल, तीनशे अठरा मतदान केंद्रावरती बी एल ओ असतील, चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतील आणि दिव्यांग आणि वृद्ध यांच्या सोयीकरिता व्हॉलंटियर स्वयंसेवक हे प्रत्येक मतदान केंद्रावरती नियुक्त केले जातील. मतदान पथकाच्या चमूचं प्रशिक्षण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला कोलटकर स्मारक मंदिरा आणि केला हिंदी हायस्कूल इथे असणार आहे. स्ट्रॉंग रूम जे आहे ते जे व्ही मेहता नवी विद्यालय इथे आहे. बाजूला सरस्वती विद्या मंदिरच्या हॉलमध्ये ई व्ही एम सीलिंग होईल, त्याची तारीख आणि वेळ हे रँडमायझेशन नंतर कळवण्यात येईल. साहित्याचं वाटप आणि स्वीकार हे जे व्ही मेहता नवी विद्यालयाच्या ग्राउंडवरच होईल. वाहतूक आराखडा तयार केलेला आहे, ज्यामध्ये बस एकतीस बसेस, सतरा मिनी बसेस आणि जीप, टेम्पो या पद्धतीने संपूर्ण नियोजन झालेलं आहे.